नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी karlyachi bhaji बनवणार आहे. त्यासाठी मी karle घेतलेले आहे आणि छानपैकी गोल अशा चकत्या करून घेतलेल्या आहे. आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घालूया, अर्धा चमच जिरे, एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. थोडंसं कढीपत्ता घालूया. आता यामध्ये बारीक टोमॅटो केलेला आहे तो घालूया. छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. आता यामध्ये मसाले घालूया. एक चमच धनेपूड, पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमच काळा मसाला. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण karle घालूया. आता आपण यावर एक ताट ठेवूया आणि त्यावर पाणी घालून थोडा वेळ वाफेवर शिजू देऊया. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. हे ताटावर ठेवलेलं गरम पाणीच घालूया. आणि दोन चमच मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते घालूया.
आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता आपले कारले शिजलेले आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने आपण karlyachi bhaji बनवल्यास कडू लागत नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मस्त अशी आपली karlyachi bhaji तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.